मुंबई आझाद मैदानात दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सुरू झालेले आंदोलन पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान पहिल्या दिवशी चारशे सहा दिवस पूर्ण झाले. एवढे दिवस आझाद मैदान मुंबई वरिष्ठ पारंपरिक विना अनुदानित महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू ठेवले आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक पूर्वीची मान्यता प्राप्त असल्याने सदरील महाविद्यालयांना विना अनुदानित धोरण लागू होत नाही. अशा अठ्याहत्तर वरिष्ठ पारंपरिक महाविद्यालयांना शंभर टक्के अनुदान देण्यात यावे याबाबत चंद्रकांत दादा पाटील यांनी शिष्टमंडळाला सभागृहात दिलेले आश्वासन पाळावे, तसेच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी शिष्टमंडळाला दिलेले आश्वासन पाळावे या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. यात महाराष्ट्र राज्य कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब झिरपे, समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव, डॉक्टर बाळासाहेब तौर, डॉक्टर अनिरुद्ध इंगळे यांच्यासह doctor Ganesh Wagh, doctor Nilesh Sonawane, doctor Ganesh Wagh, doctor Nanda Gawali, doctor Madan Vaidya, Suresh Kamble, doctor K K Gadekar, प्राध्यापक एस के चिंतामणी, डॉक्टर विलास वरखेडे, प्राध्यापक पी एन वरखेडे, नितीन घायवळ, प्राध्यापक नितीन वरखेडे, संतोष इंगळे, विनोद गाडगे, जीवन बंड, विकास इंगळे, प्राध्यापक अनंता लयभोर, प्राध्यापक वाया टी कांबळे आदी प्राध्यापक कर्मचारी सहभागी झाले आहेत.